ह्या नवरीने बघा काय आगाऊपणा केलाय.
पोरी, दिल्या घरी सुखी राहा आणि तिथं काय आगाऊपणा करू नकोस.
आई.
बरं पाहुणे, चला येऊ का? उशीर होतोय. बरं चला, येतो.
पोरी, तिथे काय आगाऊपणा करू नको.
ऐक की, आज आपल्या संसाराला नव्यानं सुरुवात होणार आहे, पण तुला माझ्याबद्दल मला एक गोष्ट सांगायची आहे.
सांगा की.
5 वर्ष माझं एका मुलीवर लय म्हणजे लय म्हणजे लय प्रेम होतं, पण तिनं मला धोका दिला. पण तिच्यापेक्षा तुम्ही लय गोड आहे बरं का, म्हणून माझं तुमच्यावर प्रेम झालंय.
होय का?
होय. तुम्हाला पण तुमच्याबद्दल काय सांगायचं असेल तर सांगा, लाजू नका बरं का.
कॉंग्रॅच्युलेशन.
कशाबद्दल?
तुम्ही 4 महिन्यात पप्पा होणार आहे.
नवरी जोमात, भाऊ कोमात. नवरीने बघा काय आगाऊपणा केलाय.
पोरी, दिल्या घरी सुखी राहा आणि.